नमस्कार. सगळ्या बायका खूपच चिडलेल्या असतात. सगळ्या बायका खूप रागिणीला बोलत असतात. रागिणी मात्र मान खाली घालून असते. त्याच वेळेला त्यातील एक बाई बोलते, खरं तर तुझ्यासारख्या बाईला ठेचलं पाहिजे, ठेचलं. अगं ज्या मुलाने तुला आईचा मान दिला, आईचा दर्जा दिला, आई समजून तुझी पूजा केली, तुझ्यावरती भरभरून प्रेम केलं, पण त्यालाच मारण्याचा प्लॅन आखतेस तू. आणि तेवढ्यात एक बाई पुढे होते आणि रागिणीच्या गळ्यात चपलांचा हार घालते, तोंडाला काळं पसते. त्यामुळे रागिणीची चांगलीच बोलती बंद झालेली असते. एवढंच काय तर रागिणीला चांगलाच धक्का सुद्धा बसलेला असतो. तिथे एसीपी गायकवाड सुद्धा असतात, पण एसीपी गायकवाड सुद्धा त्या बायकांना थांबवत नसतात. अभिजीत पौर्णिमाला हे बघून खूपच वाईट वाटत असतं, त्यांना खूप त्रास झालेला असतो. अभिजीत पौर्णिमाजवळ रडत असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सगळेजण खूप छान बसलेले असतात. त्याच वेळेला भूमी सर्वांना समजावत असते. ती म्हणत असते, बस झालं, अरे किती दिवस तू असं वागणार आहेस, आता बस झालं आकाश, तुझ्या समोर रागिणी आत्यांचा खरा चेहरा आला, हीच गोष्ट माझ्यासाठी खूप महत्वाची आहे. अरे रागिणी पटवर्धन काय काय करू शकत होती हे तुला आता समजलं, त्यामुळे तुला आता काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थितच पार पडेल. इकडे मात्र अभिजीत आणि पौर्णिमा घरात आलेले असतात. त्याच वेळेला अभिजीत मोठ्याने बोलतो, या घराला लागलेली कीड आहेस तू, कीड. आणि तो भूमीवरती धावत जात असतो. अगं तू पनवती आहेस पनवती, तुझ्यामुळे माझ्या आईला जेलमध्ये जावं लागलं. आणि तो लगेच भूमीवरती हात उचलायला जाणार, तेवढ्यात मात्र आकाश हाताची मूठ बंद करतो आणि अभिजीतच्या एक सनसनीत लावून देतो. थोडक्यात त्यांनी बुक्क्याचा मारच दिलेला असतो. तेव्हा मात्र अभिजीत चांगलाच खाली पडलेला असतो. त्याच वेळेला पौर्णिमा मध्ये पडणार, त्यावेळेला भूमी तिच्या हाताने उलट्या हाताची सनसनीत कानाखाली देते आणि पौर्णिमाला बोलते, पौर्णिमा यापुढे जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास तरी तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट करायला मी मागे पुढे बघणार नाही. मी तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट लगेच करू शकते, पण बहीण आहेस म्हणून मी तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट केली नाही. पण आता मात्र बस झाला, खरंच बस झालं. मला तुझं काही ऐकायचं नाही पौर्णिमा, तुझा एका झटक्यात आवाज बंद करू शकते मी. लायकीत राहायचं पौर्णिमा, नाहीतर तुला तुझी लायकी काय आहे ना ते चांगलंच दाखवीन. आजपर्यंत मी खूप काही सहन केलं. तेवढ्यात मात्र अभिजीत आकाशला म्हणतो, आकाश अरे तू मला मारतोयस मला.
अरे तू हिच्यावरती विश्वास ठेवतोस आणि स्वतःच्या आईला तू जेलमध्ये पाठवलंयस. अरे बायका तिच्या गळ्यात चपलांचा हार घालतायत, तिच्या तोंडाला काळं फासतायत, पण तुझ्या मनाला मात्र पाझर फुटत नाही. तेव्हा आकाश बोलतो, गप्प बस, त्या बाईची लायकीच ती होती म्हणून तिच्या तोंडाला काळं फासलं गेलं. अरे ज्या बाईने माझ्या आई वडिलांना मारलं, माझ्या भूमीला त्या त्या व्यंकटच्या तर्फे जंगलात नेऊन किडनॅप करून ठेवलं, जंगलातली जनावरं माझ्या भूमीला खा खावीत म्हणून तिच्या हातात बेड्या ठोकून तिला झाडाला बांधून ठेवण्यात आलं होतं. अरे माझ्या रघु काकांचा जीव घेण्यात आला आणि तू म्हणतोस त्या बाईची बाजू घेऊ मी, त्या बाईला सोडवायला येऊ मी. अरे हे या जन्मात काय पुढच्या सात जन्मात सुद्धा शक्य नाही. अभिजीत, अरे तुला तर धक्का बसणारच नाही, कारण तू तर या सर्व गोष्टींमध्ये सामील असणारच याची मला पूर्णपणे खात्री आहे. अभिजीत, मला कळून चुकलंय की तुझ्यासारख्या मूर्ख माणसावरती विश्वास ठेवण्यापेक्षा तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला धडा शिकवला पाहिजे. अभिजीत, आजपर्यंत मी तुझ्या वाटेला गेलो नाही, कारण मला असं वाटत होतं की कुठेतरी भूमी चुकीची आहे, पण नाही, भूमी कधीच चुकीची नव्हती आणि भूमी कधीच चुकीची नसणार याची मला आता खात्री पटली. खरं सांगू का अभिजीत, तुझ्या आईची लायकीच ती आहे जेलमध्ये जाण्याची. अरे ती जेलमध्ये नुसती गेली आहे, पण आता तिला फासावरती लटकायचं आहे, त्याचं काय? तेव्हा मात्र अभिजीत चांगलाच हादरलेला असतो. त्याच वेळेला पौर्णिमा आकाशला म्हणते, आकाश जीजू, अहो तुम्ही काय बोलताय? अहो जरा विचार करा तुमच्या वागण्याचा. अहो ज्या ज्या बाईने तुम्हाला मुलासारखं जपलं, तुमच्यावरती मुलासारखी माया केली आणि तुम्ही मात्र त्याच आईला जेलमध्ये पाठवताय, तिला फासावरती लटकवण्याची स्वप्न बघताय. तेव्हा लगेच भूमी बोलते, ज्या बाईने आकाशवरती माया केली ना ती आई नव्हती तर राक्षसी नव्हती. तिला फक्त आकाशची प्रॉपर्टी पाहिजे होती. आकाशच्या प्रॉपर्टीवरती तिचं लक्ष होतं, ती आकाशच्या प्रॉपर्टीवरती धूक धरून होती. म्हणूनच तर तिच्यासारख्या नालायक बाईला मला लवकरात लवकर जेलमध्ये पाठवायचं होतं आणि त्या बाईचा लवकरात लवकर खरा चेहरा मला सर्वांसमोर आणायचा होता आणि तो चेहरा मी सर्वांसमोर आणलाच. काही झालं तरी सुद्धा मी त्या बाईला कधीच माफ करणार नाही, म्हणजे नाही, तिला या या तिच्या कर्माची शिक्षा मिळणारच. तेव्हा अभिजीत बोलतो, कोण शिक्षा देतं ना माझ्या आईला ते मी सुद्धा बघतो. माझ्या आईला शिक्षा देण्याच्या भानगडीतच पडायचं नाही. तेव्हा मात्र लाता बुक्क्यानी आकाश त्याला चांगलाच बदडतो. त्याच वेळेला अथर्व तिथे येतो आणि अभिजीतची कॉलर पकडत अथर्व अभिजीतला म्हणतो, अरे अभिजीत, खरं तर तुला दादा म्हणायची सुद्धा तुझी लायकी नाही, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. अभिजीत, तुझ्यासारखा भाऊ असण्यापेक्षा नसलेला परवडला, तू आत्ताच्या आता या घरातून चालता हो. तेव्हा लगेच अभिजित बोलतो, काय मी या घरातून चालता होऊ, पण मी जाऊ तरी कुठे? तेव्हा लगेच अभिजित असं बोलल्यावर आकाश बोलतो, कुठेही जा, खरं तर तुझी सुद्धा लायकी तुझ्या आईसोबत जेलमध्ये राहण्याचीच आहे. त्यावेळेला लगेच अभिजित बोलतो, काय आम्ही या घरातून बाहेर पडायचं आहे? आणि आकाश, तू माझ्यावरती उगाचच काहीतरी आरोप करू नकोस. तेव्हा लगेच भूमी अभिजितला म्हणते, अभिजित तुझ्या आईच्या प्रत्येक गुन्ह्यामध्ये तू सामील होतास हे मला चांगलंच माहिती आहे. अभिजित, तू तुझ्या प्रत्येक आईच्या गोष्टीमध्ये तिला मदत केलीस हे मला चांगलंच माहिती असून सुद्धा मी तुझं नाव त्या इन्स्पेक्टर गायकवाड सरांना सांगितलं नाही, कारण फक्त आणि फक्त तुमचा संसार. मला तुझं आयुष्य बर्बाद करायचं नव्हतं. खरं सांगायचं तर तुझ्या आईनी काय काय कारस्थानं केलेत ही सगळी तुला माहिती होती, तरी सुद्धा तू तुझ्या आईला प्रोत्साहन देत होतास, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत होतास. तेव्हा अथर्व बोलतो, ताई तुला काही करायचंय ते कर याच्या बाबतीत. खरं तर याला सुद्धा दादा म्हणायची मला लाज वाटते. आता तू याला बाहेर काढू शकतेस, याला घरात ठेवायची काहीही गरज नाही ताई, ह्याला हकलून दे, कायमचं हकल. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश मला सुद्धा असंच वाटतं की तू अभिजितला कायमचं या घरातून बाहेर काढावं, तरच त्यांना त्यांची लायकी समजणार आहे. तेव्हा पौर्णिमा आकाश आणि भूमीचे पाय धरते आणि त्या दोघांना बोलते, प्लीज असं काही करू नका. तुम्ही जर का असं केलं तर आम्ही कसं जगायचं? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, त्याचा विचार तुम्ही आधी करायला पाहिजे होता, आता नाही. आता काही झालं तरी तुमच्यासारख्या हैवानांना या घरात जागा नाही. काही झालं तरी मी तुमच्यासारख्या हैवानांना या घरात टिकूच देणार नाही. मला तुमच्यासारखी लोक या घरात नकोच. त्याच वेळेला अभिजित आजीजवळ जातो आणि आजीला बोलतो, आजी तू तरी काहीतरी बोल, आजी प्लीज तू काहीतरी बोललीस तर कदाचित सगळ्यांना समजेल की आमच्याशी किती चुकीचं वागलं जातंय, प्लीज आजी काहीतरी बोल ना. तेव्हा लगेच आजी बोलते, हे बघ अभिजित, तुझ्या आईच्या प्रत्येक कारस्थानात तू सामील होतास ना, मग तुला सुद्धा ते भोग भोगावेच लागतील. तुझ्या आईने जे काही गुन्हे केले त्याला तू साथ दिलीस ना, मग आता त्या कर्माची शिक्षा तुला सुद्धा भोगावीच लागणार. अभिजित, काही झालं तरी मी तुला माफ नाही करू शकत आणि मी तुला कधीच माफ करणार नाही. आत्ताच्या आता तू माझ्या समोरून चालता हो, नाहीतर मला तुला धक्के मारून घराबाहेर काढावं लागेल. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, तो तसा जाणारच नाही, कारण त्याला काही झालं तरी इथून जायचंच नसेल, पण मी मात्र तुला इथे राहू देणार नाही. माझ्या भूमीवरती हात उचलायला निघालास, माझ्या भूमीवरती तुझी हिंमतच कशी झाली माझ्या भूमीवरती हात उचलायची? तुझी लायकी तरी होती का माझ्या भूमीवरती हात उचलायची? आणि अभिजीत, तू माझ्यासमोर माझ्या भूमीवरती हात उचलतोस म्हणजे तू किती नीच पातळीला जाऊन वागू शकतोस हे मला कळून चुकलंय. आत्ताच्या आत्ता अभिजीत तुझं थोबाड उचकडायचं आणि इथना निघायचं. तेव्हा लगेच पौर्णिमा अभिजीतला म्हणते, अभिजीत अरे आपण कुठे जायचं, काय करायचं, प्लीज भूमिताई प्लीज असं नको ना करूस. तेव्हा मानसी बोलते, आता तुला भूमिताई आठवते? जेव्हा स्वतःच्या नवऱ्यासोबत आणि सासूच्या नादाला लागून जी काही कारस्थानं करत होतीस आकाश जीजू आणि भूमिताईला त्रास देण्यासाठी, तेव्हा तुला भूमिताई आठवली नाही? भूमिताई आणि आकाश जीजूंच्या प्रॉपर्टीवरती डोळा ठेवून होतात तुम्ही आणि त्याच प्रॉपर्टीसाठी तुम्ही तुमच्या आईंची साथ देत होतात, म्हणजेच रागिणी पटवर्धन यांची. पण काय झालं शेवटी? अगं देव सुद्धा बघत असतो पौर्णिमा, आणि तुझी लायकी त्यांनी योग्य तीच दाखवली. केला ना त्यांनी योग्य तो न्याय. मी तुला किती वेळा सांगितलं नको त्या माणसांच्या नादाला लागू नकोस, एक दिवशी स्वतःच तोंडघशी पडशील. पण नाही, स्वतःला अतिच करायचं होतं ना, लागलीच तोंडघशी, चांगलीच पडलीस ना. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, मानसी प्लीज तू तरी ताईला समजाव ना, तू तरी ताईला सांग ना मी कुठे जाऊ. तेव्हा मानसी बोलते, तुला कुठे जायचंय तिकडे जा, पण माझ्या समोर मात्र राहू नकोस. मला तुझं तोंड सुद्धा बघायची इच्छा नाही, आताच्या आता चालती पड. आणि स्वतः भूमी आणि आकाश त्या दोघांना धक्के मारून घराबाहेर काढतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अभिजीत आणि पौर्णिमा आता शांत बसतील की आकाश आणि भूमीच्या बाबतीत काहीतरी प्लॅन करतील? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.